दादा आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी म- कुठे जायचं आम्ही तक्रार
काल भेटलो होय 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 करायला गेलो होतो आपले पीएमसी कमिशनर आणि त्यांच्याही लक्षात आलं.
धन्यवाद.
किमान सात दिवस तरी पाण्याखाली असतो.
आपण तीनशे पासष्ट दिवसात
दादा मला दादा मला भेटायचं मी बेलसऱ्यांची बहीण स- संदीप बेलसऱ्याची आत्या आणि अजयची सासू अजय भोसले मला एक फोटो तुमच्यावर काढायचा संदीप बेलसरे पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटना अध्यक्ष आजारी माझा भाऊ तो हे घे.
अच्छा संदीप. बर बर संदीप म्हणजे आपला पिंपरी पिंपरी चिंचवडचा संदीपचे वडील मी मी ज्यावेळेस ताई हे झालो ना खासदार एक्क्याण्णवला असू दे
नाही आलो. हा मला माझे भाची मी पंच्याहत्तर वर्षाची आहे.
हो हो ताई पंच्याहत्तर वर्षाचे वाटत नाही
संदीपच्या आत्या मी आणि ते भाऊ माझे आजारी होते खूप आता तुम्ही घरी जाऊन भेटून आला आणि अजयची सासू अजय भोसले खूप छान खूप दिवाळीच्या शुभेच्छा आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोहोचवू तुमच्याविषयी मला पाठवताच येत नाही बर.
ओके भेटून आलो. तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या खूप खूप संदीप संदीपला पाठवा संदीप मला व्हॉट्सअप कर
कारण मी तुमच्या वाढदिवसाच्या वगैरे सगळ्या मी कवयित्री आहे
सं- संदीपला सांगतात
अगदी खूप बरं वाटलं काही अपेक्षा नाहीये काही नाहीये तुम्हाला भेटायचं होतं
ठीक आहे हो ठीक आहे
दादाजी फक्त दोन्ही उद्यानांमध्ये बालोद्यान चांगलं उद्या बस एवढीच मागणी आहे.
हो.
लहान मुलांची खेळणे अजिबात नाही दोन्हीकडे तेवढी तुम्ही थोडस हे
आम्ही फिरतो सिनियर सिटीजन सिनियर सिटीजन
कर करतो
करा
दोन्ही सिनियर
करतो
बालोद्यान
सिटीजन आम्ही
ते लिहून घे. करतो मी
हा
सिनियर सिटीजन आम्ही फिरतो बरोबर
अम, नवीन कमिशनर आले पीएमसी कमिशनर आले आणि दोन तीन ठिकाणी इतकी सुंदर खेळणी मिळतात परवा एक नाशिकला आहे आणि नागपूरला आहे तो एक मला भेटायला आला होता त्यांना मला सॅम्पल पण एका ठिकाणी बसवले हा एक
संभाजी उद्यान आणि इकडे दोन्हीकडे बालोद्यान जरा थोडीशी अवस्था गंभीर आहे. हा हा हे मेट्रोच्या कामात सिनियर सिटीजनचे व्यायामाचे पण प्रकार गेले तिथले दोन्हीकडचे इकडचे नाही पण इकडचे गेले संभाजी उद्यान तर तेही जरा
हो आणि
करतो थोडस एवढे काम आटोक्यात येऊ
आणि दादा आमच्या
हो यस यस
द्या आम्ही त्याची नोंद घेतो आणि नक्की करू ते
तिथले
फक्त बालोद्यान पहिलं करा.
दादा आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी म- कुठे जायचं आम्ही तक्रार
काल भेटलो होय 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 होय
धन्यवाद.
खाली बसतो मी खाली.
असे आजी तिकडे मागे.
हे दोन हात नको.
सगळ्या
रोज येतात मॉर्निंग वॉक.
सगळ्या मावशी मावशी तेच बघायला आलो
छान झालंय आम्हाला छान वाटतं सकाळी उठायला सचिन गोडवाडी होती ना खो
हो माहिती आहे. अच्छा मी आता खूपच अध्यक्ष झालो खूप बरं वाटतं
आम्हाला जवळ आमचा
Thank you. अजून अंतिम टप्प्यात आहे काम अजून सगळं झालं नाही पण सगळं झाल्यावर तुम्हाला खूप फरक जाणवेल मला ते करायचं आहे, आम्ही सगळे मिळून करतो.
हे सगळं काही नाही सगळं
छान झाली आहे मेट्रोची व्यवस्था
हं?
आटल्या बी केल्या माझ्या
सुंदर केली आहे एकदम.
अच्छा.
ठिकाणी मेलेले पण हे सगळं
रोडच्या ट्रॅफिक पासून सुटका झाली आपली मेट्रोमुळे.
हा आता मला हर्डीकर तेच म्हणत होते की आता फार सोपं झालं सगळ्यांना.
रोडला पुण्यात फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालाय.
ताई जरा ते रिंग रोडची सगळी कामं झाली आणि आमची मेट्रोची सगळी कामं झाली तर बराचसे वाहनं कमी होती. तोच प्रयत्न झाला. आता हर्डीकर मला सांगत होते साधारण सहा लाख पर्यंत गेले ना प्रवासी, सहा लाख साडे सहा लाखापर्यंत.
सर सर गणपतीच्या दिवशी सहा लाख.
आणि शनिवार रविवार अख्खं पुणे उतरतं रोडवर व नको वाटतं रोड क्रॉस करायला.
पण ते आता
आम्ही तर दक्षिण रोडला
अरे असा जीव मुठीत धरूनच आहे. उलटला तर तुम्ही कशाला येता फिरायला? अहो म्हणे म्हणून तर मी जगले आहे. फिरायला तर.
वय वर्ष चौऱ्याऐंशी.
ठीक आहे ठीक आहे. हा सगळ्यांना दिवाळीची खूप खूप हॅपी दीपावली.
तुम्हाला.